आज एका अशा मुलीबद्दल बोलणार आहोत जिचं नाव आहे Prajakta Koli आणि जिचा प्रवास हा अनेक नवोदित कलाकारांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. एका सामान्य रेडिओ इंटर्न पासून ते जागतिक स्तरावरती नावाजलेल्या Digital Star पर्यंत तिनं मजल मारली आहे. 2015 मध्ये तिनं MostlySane YouTube channel सुरू केलं आणि अल्पावधीतच तिचे विनोदी असतील, दैनंदिन जीवनाशी संबंधित असतील, सर्वसामान्यांच्या भावनांना हात घालणारे असतील, असे सगळे व्हिडिओज प्रचंड लोकप्रिय झाले. तिनं भारतीय कुटुंबातल्या गमती जमती, सामाजिक परिस्थिती आणि तरुणाईच्या समस्यांना तिच्या व्हिडिओतून अतिशय प्रभावीपणे मांडलं. आज तिच्या युट्यूब चॅनलचे 70 लाखांहून जास्त सबस्क्रायबर्स आहेत आणि इंस्टाग्रामवरती 80 लाखांहून जास्त फॉलोअर्स आहेत. डिजिटल जगामध्ये आपल्या अनोख्या शैलीनं प्रेक्षकांची मनं जिंकणारी आणि MostlySane या नावानं प्रसिद्ध असलेली युट्यूबर आणि अभिनेत्री Prajakta Koliनं पुन्हा एकदा भारताची मान उंचावली आहे. नुकतंच तिला प्रतिष्ठित टाईम मासिकाच्या Time100 creators यादीमध्ये स्थान मिळालंय आणि या यादीमध्ये समाविष्ट होणारी ती एकमेव भारतीय कॉन्टेंट क्रिएटर ठरली आहे, जी खरोखरच कौतुकास्पद बाब आहे. Kharay Ki Nahi? प्राजक्ताना फक्त विनोदी व्हिडिओज बनवून प्रेक्षकांचं मनोरंजन करत नाही, तर ती सामाजिक समस्यांवरही आवाज उचलते. मग ते मानसिक आरोग्य असेल, ते लिंग समानता असेल आणि हवामान बदल असेल, यासारख्या महत्त्वाच्या विषयांवरती सुद्धा ती सातत्यानं काम करते आणि म्हणूनच कदाचित तिचं नाव याच्यात आलं असावं. तिनं संयुक्त राष्ट्र, गेट्स फाउंडेशन आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यासारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांसोबतही काम केलं. Creator For Change या युट्यूब ओरिजिनल्स डॉक्युमेंटरी सिरीजमध्ये मिशेल ओबामांसोबत सुद्धा तिनं काम केलं, ज्याला एमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच ती UNDP इंडियाची पहिली Youth Climate Champion सुद्धा आहे. तर डिजिटल प्लॅटफॉर्मवरती यश मिळवल्यानंतर प्राजक्तानं अभिनयाच्या क्षेत्रातही पाऊल टाकलं. नेटफ्लिक्सवरच्या मिसमॅच या लोकप्रिय वेब सिरीजमध्ये तिनं प्रमुख भूमिका साकारली आणि त्यामुळे तिला घराघरात ओळख मिळाली. याशिवाय जुगजुग जियो आणि नियत यासारख्या बॉलिवूड चित्रपटांमध्येही तिनं काम केलं. 2025च्या सुरुवातीला अलीकडेच तिनं Too Good to Be True नावाचं तिचं पहिलं पुस्तकही प्रकाशित केलं. त्यामुळे तिच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाची ओळख झाली. टाईम मासिकानं Time100 Creators ही नवीन एक यादी सुरू केली आहे, ज्यामध्ये जगातल्या सगळ्यात प्रभावशाली डिजिटल व्यक्तींचा समावेश आहे आणि प्राजक्ता कोळीनं या यादीमध्ये मिस्टर बीस्ट, जे शेट्टी, खबाने लेब यासारख्या जागतिक स्तरावरील दिग्गजांसोबत स्थान पटकावलं आहे.
हे केवळ प्राजक्तासाठीच नाही, तर मला वाटतं संपूर्ण भारतीय कॉन्टेंट क्रिएशन उद्योगासाठीच एक अभिमानाचा क्षण आहे. तिच्या या यशानं सिद्ध होतं की प्रामाणिक आणि तळमळीनं केलेलं जे काम असतं ना, त्याला जागतिक स्तरावर सुद्धा ओळख मिळते. या सन्मानानंतर प्राजक्तानं सोशल मीडियावरती एक भावनिक पोस्ट शेअर केली. तिनं आपल्या प्रेक्षकांचे, कुटुंबाचे आणि टीमचे आभार मानले. प्राजक्ता कोळीचा हा जो प्रवास आहे ना, तो केवळ तिच्या वैयक्तिक यशाची गाथा नाही आहे, तर तो भारतीय डिजिटल क्रिएटर्सच्या वाढत्या जागतिक प्रभावाचं प्रतीक आहे. म्हणून तिच्या या यशाबद्दल मनःपूर्वक अभिनंदन करायला हवं. Kharay Ki Nahi?